आता यांचं नाव मनीषा आहे म्हणून या टाळ्या नाहीत, यांच्याकडून उखाणा ऐकायचा म्हणून टाळ्या आहेत. लाजायच नाही अजिबात. प्रत्येका वहिनीला उखाणा आला पाहिजे, असं आला पाहिजे. आणि ज्यांचा चांगला उखाणा असेल, आटके उखाणा असेल, भारी उखाणा असेल, त्यांचं नाव डायरेक्ट फायनलसाठी. प्रत्येकाला आला पाहिजे उखाणा, प्रत्येकाने घेतला पाहिजे. उखाणा ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, त्याच्यामुळे उखाणा हा प्रत्येकाला आलाच पाहिजे. चांगला उखाणा ज्यांचा असेल त्यांना डायरेक्ट फायनलसाठी नाव. हा चला एक दोन तीन. नाही घ्यायला लागतंय.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. महावीररावांच्यामुळे मला मला सौभाग्याचा आहे.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या. हा वहिनी, नाव सांगायचं आहे.
सावली लक्ष्मण चव्हाण.
उखाणा इकडं नाही, इकडं बघून करायचं.
सहज गेले अंगणी, नजर गेले आकाशात, लक्ष्मणाचं नाव घेते भारताच्या नकाशात.
संपला विषय. हा
सौ सावित्री अरुण केकताळे.
हा ना, पाऊस आला, आवरा.
चांदीचा पेला गडगडत गेला आणि अरुणरावांचे नाव घेते जय जिनेंद्र बोला.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वहिनीच्यासाठी. हा
शारदा शिवानंद पापनवार.
उखाणा
घ्यायला पाहिजे.
होय, घ्यायलाच लागतोय. येत नसला मला सांगा, मी आहे.
सांगा मग.
येत नाही?
सुखदुःखाच्या धाग्याने जीवन वस्त्र विणले, शिवानंदरावासाठी माहेर सोडले.
धन्यवाद. पण या पुढे या, या इकडे जागा आहे, या पुढे या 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 लवकर.
संजीवनी सुधाकर संगपाळ.
उखाणा
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाक.
सरकारी उखाणा आहे, झाला पाठ आता. चला घ्या.
केकवर केक, डबल केक, सुधाकरांचे नाव लाखात एक.
धन्यवाद. हा वहिनी. अहो नाव तरी सांगा.
अश्विनी अशोक चौगले.
उखाणा.
मोठं मोठं मनी घरभर पसरला, अशोकरावासाठी माहेर विसरला.
त्याला कुठं बोलायला लागलाय साहेब? आता गणपती आल्यावर जाशील घरला पळून पहिला. हा
ललिता संजय कामगोंडा.
असा आवाज पाहिजे का जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा आवाज आहे नाद खुळाचा.
जैनाच्या बस्तीत उदबत्तीचा वास आणि संजयाचे नाव घेते पेढ्याचा घास.
जोरदार टाळ्या. हा वहिनी.
सत्वर पाटील.
उखाणा.
अं, जन्म दिला मातेने, पालन केले पिताने, प्रतापरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद. हा वहिनी.
मेघाराणी युवराज पाटील.
उखाणा.
पेरू देते सोलून, केळ देते चिरून, युवराजांचं नाव घेते सर्वांचं.
काय सांगायला? हा
सौ सुनीता सुरेश अडके.
उखाणा.
शिवरायांच्या टोपीला मोत्याचा तुरा, सुरेश्वर आहेत माझ्या मंगळसूत्रातील हिरा.
धन्यवाद. हा
रसिका प्रशांत केकताळे.
उखाणा.
या लवकर, पाऊस यायला लागलाय. तसं नसतंय, मी शिकवतो मग, ते लय माग पडेल बघा मग. हा,
जैनांच्या बस्तीला सोन्याचा कळस, प्रशांतचे नाव घ्यायला मला नाही आलं.
धन्यवाद.
सुनीता राजेंद्र केटकाळे.
खाना.
भाद्र महिन्या भाद्रपद महिन्यात पडत होता पाऊस, दारात होते पारिजातकाचे झाड. अं, पारिजातकाचा पडतो सडा, राजकुमारांना आवडतो गरम गरम बटाटे वडा.
काय हॉटेल बिटेल आहे का काय? हा
वैशाली अमोल केटकाळे.
खाना.
सासर आणि माहेर यांच्यामध्ये असतात ऋणानुबंधाच्या गाठी. अमोलरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांच्यासाठी.
धन्यवाद. हा
शुभांगी नेमिनाथ केटकाळे.
खाना.
द्राक्षाच्या वेलीवर रुमाल टाकते विणून, नेमिनाथांचे नाव घेते तुम्ही सगळ्यांनी आग्रह केला म्हणून.
धन्यवाद. एकदम मोठा वेळ. हा घ्या लवकर.
येत नाही आम्हाला. हम्म, वेलदुड्याच्या कांचना दादा होते.
नाव सांगायचं.
काय? वेलदुड्याच्या झाडाला रागमहिना केली झटपट, कटकाळच्या माय पोलीसनी तीन महिने केलं खटपट.
धन्यवाद. हा
रेवती सत्कार चौगुले.
हा.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, सत्काररावांचं नाव घेतो चौगुल्यांची सून.
धन्यवाद. हा
तो स्वाती विजय केटकाळे.
उखाणा.
एक पे एक डबल केक, विजय मेरा लाखों में एक.
धन्यवाद.
राधिका सतीश केटकाळे.
उखाणा.
बस्तीच्या शिखराला सोन्याचा कळस, सतीशरावांचं नाव घ्यायला मला नाही आलं.
धन्यवाद. लांब गेला होता.
सौ सुमन सुधाकर केटकाळे. हा. अलकट मलकट मलकटावर खाट, अलकट मलकट मलकटावर खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, वाकू कशी, गळ्यात हार, पळू कशी, पायात पंजन, सुधाकरराव बसलेत मुख्यमंत्री पशी, जोरात हाक मारू कशी.
खरंच तिकडं आहे तुम्ही. हा वहिनी घ्या ना.
तयार केले
जागेवर जाऊ म्हणून सांग.
तयार केले कुठे गुगलवर पण भेटणार नाही. पूर्वीच्या काळी पूर्वीच्या पूर्वीच्या काळी कबुतराला घेऊन पाठवत होते.
अहो नाव सांगा पहिला, ते राहू दे नंतर.
सोनाली संकेत मुगळुकोड. पूर्वीच्या काळी कबुतराला घेऊन पाठवत होते चिठ्ठी. संकेतराव माझे कुकर, मी त्यांची शिट्टी.
का कबूतर पाळायला होता का दुसऱ्याचा होता? हा? घ्या की आवरा लवकर, मी शिकवतो तुम्हाला दोन मिनिट.
सौ स्नेहल संतोष कांबळे.
हा ना,
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले तालुका, हातकणंगले तालुक्यात रुई माझं गाव, गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीवर होता छाप.
पाऊस पडाला, आवरा.
बाळासाहेब माझा बाप, पाण्याला चालली गवळण, अलका माझी मावळण, पाण्यात होता गहू, प्रवीण माझा भाऊ, भावाने लावली अगरबत्ती, संतोषराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या. हा, माझ्या लक्षात आहे सांग.
मालन तुकाराम सुतार.
का ना बारकाच होती नाही लय मोठा.
तांब्याची कळशी साखरेनं घासली, रुमालानं पुसली, तुकारामाच्या नावाला विठ्ठल रखमा हसली.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या.
संचिता शेखर सिद्धाळे.
कुणालाच ऐकूया.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडतात तुळस आणि शेखररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
बरं, ठीक आहे, राहते. गणपती बाप्पा मोरया. हा थांबा जरा.